तुम्हाला सांगतो, गणपतीच्या मंडळाच्या मंडपात गणपतींनी नाटक केला पाहिजे, लोकांनी नाव नाही ठेवले पाहिजे, उलट लोक म्हणले पाहिजे गोपी झटकून गणपतीने ह्याला नाच आला. गणपती बाप्पा.
गोपी शेठ, आमच्या मंडळाला यापेक्षा मोठी मूर्ती दाखवा.
मूर्तीत लहान मोठे काय नसतं, तुमच्या मनातून श्रद्धा असली आणि देव सुद्धा पाहतो. तुम्हाला आता सांगतो. हॅलो, हा मम्मी, एकदम नाथ खोला गणपती आपल्याला मी सजून ठेवलाय, तू डेकोरेशनचं सामान आणायला हो.
बर बर.
बर बर चालतंय, हा येतो. हो घ्यायचे असेल तर घ्या लवकर, नाही तर मला पण बघू द्या कामात येते. अरे तू जा ना तिकडे गणपती रेत लवकर.
माझ्या एका प्रश्नाचं उत्तर आजपर्यंत एका पोरीला सुद्धा देता आलं नाही.
एवढा अवघड आहे का तो प्रश्न? मला विचार, मी सांगून राहते.
तुझा फोन नंबर सांग. अगं आता तर म्हणली की सांगून राहिली म्हणून, आता सांग की, सांग की, सांग का चालली ग तू, सांग.
दादा, ही बस कुठं जाते?
रस्त्यावरनं जाते.
बर, ही काठी किती इंचाची आहे?
दहा इंचाची आहे की.
आणि ह्याला मोडलं तर किती इंचाची होईल?
पाच इंचाची.
मग गांडीत घालून गेला उड्या. का राग आला?
ए नाही नाही.
मग अक्कंड घालून गेला अंड्याच्या.
नहीं, मैं गाली नहीं दे सकता.
गाली नहीं देना.
फैमिली फैमिली देखती है, वरना मैं ऐसे ऐसी गाली दूं, ऐसे.
इथं धंदा तोच करणार जो इथं पावती पाडणार. आपण बावळा ठिकाणी निवडणुका जवळ आल्यात, प्रचार कुठून करायचा?
तुम्ही जर माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला जर त्रास देत असले, तुम्ही शंभर टक्के या निवडणुकीला पडणार आहे.
अरे पाच पंच वार्षिक झाला, आम्ही पडतच आलोय आणि तू असं बोलणार म्हणलो का?
अरे असं बोलणार म्हणजे आम्ही काय बावळ्या डुळ्यात काय? तुम्हाला नाही मिरचीचा ठेचा करून आणलं ना आता gopya नाही.
चला रे, पुढचा पुढचा घेऊ.
गोपी ड्रायव्हरचा नाद नाही करायचा. आयला सरपंचानी काय बोलावलं, गाडी बंद झाली हो त्याच्या.
या भिकाऱ्यांनी पार गावाची चव घालून टाकली सरपंच.
अरे पण ते सगळं झालं, त्या gopyaला फोन केला, किती वेळ झाला, अजून का आला नाही, यायला नाही आला तो?
आयला कुठं आहे सरपंच?
ह्यो gopyaचा बेवडा बाप तुमच्या दरवाज्यात येऊन बसलाय.
अरे बाहेरून पिऊन आलाय म्हणतो सरपंच विकत घ्यायचा.
अहो सरपंच, तुम्ही गावाला तर गावाला नाच का केलंय, आता आमच्या गरिबांना करा नाच का पार.
अरे gopya, त्याला हाय सरपंचाला माझ्याकडून वावरात काम करून घेतलं, दारू पाजले त्याने, ठोक ठोक.
हे भिकारी बाप लेक फेकलेले उष्ट पंधरा खात्यात आणि तुमच्या इज्जती येऊ राहिलेत का?
मी सांग राव त्या मॅनेजरला पगार वाढवायला, इथं गाड्या पुसू पुसू पर माझ्या हाल चालले. तू तरी पोस्ट चांगली चहा पाणी विचारायला तू.
सांगत कोण एवढं कर्ज बाजारी व्हायला?
फर्स्ट टाइम जिंदगीला वैतागलो बसू मी.
मित्रा, तू इथं ना दीडशे दोनशे रुपयांनी कामाला आहे, तू इथं वाढावपणा करू नको. मला हे सांग, फॉर्च्युनर मध्ये बेस मॉडेल शिल्लक आहे का आपल्याकडं?
हो कोण आहे तुम्ही इथं माझ्या लायकी काढता का? ते बेस मॉडेल फॉर्च्युनर चार चार ऐकले ना तर तुमचं घर जाईन निम्म.
अरे तू कोणाशी बोलतोय तुला कळतं का? आपलं घर नाहीये. तुम्ही कुठं तरी कामाला एका ठिकाणी आणि तिथं तुम्ही वाढावपणा करू राहिले, तुमची नोकरी जाऊ शकते या गोष्टीमुळे.
नोकरी जाय काय नोकरी जाय ना, आम्ही वैतागलो नोकरीला, आम्हाला नाही गरज असल्या नोकरीची.
हो का? मालकाचा नंबर सांग बरं. सांग ना.